नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मी सहर्ष स्वागत करतो. आज आपण चर्चा करूयात मित्रांनो, इयत्ता दहावी गणित भाग 1 वरती चर्चा करतो आणि गणित भाग 1 मधलं दुसरं जे प्रकरण आहे ते खूप महत्त्वाचं आहे, कारण या प्रकरणावर साधारणतः 12 मार्काचे प्रश्न विचारले जातात. वर्गसमीकरण हे प्रकरण आहे आणि या प्रकरणावर 12 मार्काचे प्रश्न विचारले जातात. तर मित्रांनो, या प्रकरणावर आत्तापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला जे काही प्रश्न विचारले गेले होते त्याची एक PDF मी तुमच्यासोबत शेअर करतो, कारण मला वाटतं की हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. बघा, या ठिकाणी ही जी PDF आपल्याला दिसते ही PDF खूप इम्पॉर्टंट आहे. बघा, या ठिकाणी वर्ग समीकरणेमधला हा जो एक प्रश्न आहे, हा एकच प्रश्न आहे जो बोर्डाला आत्तापर्यंत 3 वेळा येऊन गेला आहे, म्हणजे याच्यातले बरेचसे प्रश्न तुम्हाला रिपीट होऊ शकतात. ओके, बघा हा जो एक प्रश्न आहे, हा प्रश्न कुठला, खालीलपैकी कोणते वर्गसमीकरण आहे ते ओळखा, याचा ऑप्शन बी करेक्ट आहे. पुढीलपैकी कोणते वर्गसमीकरण नाही, हा जुलै 2019ला विचारला गेलेला प्रश्न आहे. त्याचबरोबर इथं ABCच्या किमती काढा, या ठिकाणी हे प्रश्न जे आहेत याचे स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता व्हिडिओला पॉज करून वगैरे. बघा, इथं हा एक प्रश्न आहे जो सप्टेंबर 2021ला विचारला गेला होता. त्यानंतर इथे बघा 1 गुणांचे प्रश्न, हा पहिला, दुसरा, तिसरा. बघा हा प्रश्न 2020ला, हा 21ला, हा 22ला विचारलाय. आता इथं बघा ना, ABCच्या किमती काढा आणि इथं वरती पण बघा ABCच्या किमती काढा, म्हणजे हे प्रश्न बऱ्याचदा रिपीट होतात, ABCच्या किमती काढा वगैरे. ओके, त्याचबरोबर इथं वर्गसमीकरण आहे की नाही ते ओळखा, हा प्रश्न आहे इथं. त्यानंतर 2 गुणांसाठी बघा अवयव पद्धतीने वर्गसमीकरण सोडवा, अवयव पद्धतीने वर्गसमीकरण सोडवा. बरं बघा किती वेळा आलाय प्रश्न, दरवर्षी येतो या प्रकारचा प्रश्न, अवयव पद्धतीने वर्गसमीकरणे सोडवा, फक्त वर्गसमीकरण बदलत गेलंय. हा एक प्रश्न जुलै 2019ला आला होता. विवेचकाच्या सहाय्याने आपल्याला मुळांचे स्वरूप ठरवा, हा 2021ला आला होता, हा 2019ला. बघा मित्रांनो, यांचे स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता या ठिकाणी व्हिडिओला पॉज करून वगैरे. इम्पॉर्टंट प्रश्न आहेत जे आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेले होते. बघा 3 गुणांसाठी सूत्र पद्धतीने वर्गसमीकरण सोडवा असा प्रश्न येतो. ओके, आणि हे काही शाब्दिक गणित तुम्हाला दिसतात या ठिकाणी खाली, ही पण बघून घ्या मित्रांनो, स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकताय. हा प्रश्न बघा या ठिकाणी 3 मार्काला आला होता, कृती पूर्ण करा या ठिकाणी असा प्रकारचा हा प्रश्न आहे. त्यानंतर इथे बघा हे 3 मार्काचे प्रश्न, हा एक 3 मार्काला आला होता. आणि बाकी खाली बघा 1 2 3 हे 4-4 मार्कांचे प्रश्न आहेत. बोर्डाच्या परीक्षेला हे प्रश्न 4-4 मार्कांना आले होते. ओके, त्यानंतर इथं खाली हा एक प्रश्न आहे 4 मार्काला आला होता एका वर्षी बोर्डाच्या परीक्षेला. पण मित्रांनो आता ही जी PDF file आहे, ही PDF file जर तुम्हाला उत्तरासहित मिळाली तर किती चांगलं होईल. तर मित्रांनो ही PDF file तुम्हाला उत्तरासहित सुद्धा मिळू शकते. तर मी तुम्हाला उत्तरासहित ही PDF file provide करून देतो. हीच नाही तर दहावी गणित भाग 1च्या सगळ्या प्रकरणांच्या इम्पॉर्टंट गणितांच्या, म्हणजे आतापर्यंत बोर्डाला आलेली गणितं प्रत्येक प्रकरणांची आपण काढले आणि त्या प्रत्येक प्रकरणांची PDF file आपल्या वेबसाईटवरती आहे. तर आपल्या वेबसाईटवरती जाऊन या प्रत्येक प्रकरणाच्या PDF file तुम्ही कशा डाउनलोड करू शकताय, त्याचबरोबर तुम्ही गणिताच्या व्हिडिओसुद्धा इम्पॉर्टंट कशा बघू शकता आपल्या वेबसाईटवरती जाऊन, तर ते बघूयात आता आपण आपल्या प्रत्यक्षात गुगलवरती जाऊन आपण बघूयात या सगळ्या गोष्टी आपल्याला कशा बघता येऊ शकतात. तर जाऊयात गुगलवरती.
यस, नमस्कार मित्रांनो. तर कशा प्रकारे आपण ऑनलाईन या सगळ्या गोष्टी म्हणजे नोट्स आहेत, PDF आहेत आणि त्याचबरोबर ऑनलाईन टेस्ट आपण कशा प्रकारे बघू शकतो आपल्या वेबसाईटवरती. तर जाऊयात आता आपण आपल्या वेबसाईटवरती. वेबसाईटवरती जाऊन आपल्याला सर्व डिटेल्स बघता येईल. सगळ्यात अगोदर आपण गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवरती जाऊन आपल्याला टाईप करायचं आहे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी. काय टाईप करायचं आहे? Creative maths Marathi. बघा असं नाव येईल पहिलं. क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप केल्यानंतर इथे बघा क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप केल्यानंतर ही आपली एक वेबसाईट असेल, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ओके, तर क्रिएटिव्ह मॅथ्स मराठीवरती आपण क्लिक केलं तर क्लिक केल्यानंतर बघा इथं बऱ्याच गोष्टी आहेत. जुन्या प्रश्नपत्रिका जर हव्या असतील तुम्हाला प्रत्येक विषयाच्या तर इथं क्लिक करा. त्यानंतर IMP notes आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत. तर आपण काय करू, IMP notes जे आहेत IMP नोट्सवर क्लिक करू आणि IMP नोट्सवर क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढे बघा इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर बऱ्याच गोष्टी आपल्याला गणित भाग 1 आणि 2 कडे जायचं आहे. ओके, इंग्लिश, मराठी, हिंदी झाले पेपर, आता गणित भाग 1 आणि 2चा विचार करू. तर गणित भाग 1 आणि 2 वरती क्लिक करायचं आहे. 1 आणि 2 वर क्लिक केलं की खाली आलं की लक्षात येईल बघा IMP notes आहेत, IMP video आहेत आणि ऑनलाईन टेस्ट आहे. तर तुम्हाला IMP notes हवे असतील तर IMP नोट्सवर क्लिक करायचं. आता व्हिडिओ हवे असतील तर व्हिडिओवर क्लिक करा. सध्या मी इम्पॉर्टंट नोट्सवर क्लिक करतो. तर इम्पॉर्टंट नोट्सवर क्लिक केल्यानंतर इथे बघा प्रत्येक प्रकरणाच्या नोट्स आहेत. मग तुम्ही ज्या प्रकरणाच्या नोट्स हव्यात त्या प्रकरणाच्या नोट्सवरती क्लिक करा, त्या नोट्स तुम्हाला डाउनलोड करून मिळतील. समजा मी 2 चलातील रेषीय समीकरणावर क्लिक केलं तर इथे बघा 2 चलातील रेषीय समीकरणाच्या PDF notes आल्या तुम्हाला. तर अशा प्रकारे या नोट्स तुम्ही डाउनलोड करू शकता. इम्पॉर्टंट व्हिडिओ हवे असतील तर व्हिडिओवर जर क्लिक केलं तर इथं बघा गणित भाग 1 आणि 2च्या व्हिडिओ आहेत. गणित भाग 1च्या हव्या असतील तर 1 वर क्लिक करा, 2च्या हव्या असतील तर 2 वर क्लिक करा. ऑनलाईन टेस्ट हव्या असतील तर ऑनलाईन टेस्टवर क्लिक करा. बघा ऑनलाईन टेस्टवर क्लिक केल्यानंतर इथं बघा पहिली 2 चलातील रेषीय समीकरणे त्याची इथं स्टार्ट करा तुम्ही टेस्ट, त्याच्यानंतर वर्गसमीकरणे, तर सर्व टेस्ट आहेत या ठिकाणी जास्तीत जास्त प्रकरणांच्या आणि काही प्रकरणांच्या टेस्ट लवकरच अपडेट होतील. तर अशा प्रकारे तुम्ही टेस्ट देऊ शकता. ओके, तर या ठिकाणी मित्रांनो एकाच क्लिकवरती तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी बघायला मिळतील. लक्षात आलं असेल तुम्हाला कशा प्रकारे तुम्ही या सगळ्या गोष्टी बघू शकता. ओके, तर मित्रांनो आता लगेच जा आपल्या वेबसाईटवरती, गुगलवरती जाऊन क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप करा आणि अशा प्रकारे जो कंटेंट तुम्हाला जो हवा आहे तो अभ्यास करा आणि गणितामध्ये चांगले मार्क मिळवा. ऑल the best मित्रांनो, बाय सर्वांना.